आज गोल्डीच्या किचनमध्ये बनणार आहे पन्हा प्रीमिक्स. एक मोठी कैरी उकडवून मिक्सरमधनं बारीक करून घेतली आणि ती झाली एक वाटी. त्यात दोन वाटी खडीसाखर टाकली आहे. ही खडीसाखर टाकली. ही खडीसाखर डायबिटिक पर्सनला चालते. आता हे छान आपण असं मिसळून घेतो. याच्यासाठी मी लिंबू सत्व घेतलं आहे. त्यानंतर हे लिंबू सत्व त्यामुळे क्रिस्टलायझेशन होणार नाही आणि त्याला बुरा येणार नाही. हे भाजलेल्या जिऱ्याची पावडर आता याच्यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर साधं मीठ, हे काळं मीठ आपण टाकतो आहे आणि ही काळे मिरे पावडर टाकतो आहे. माझ्याजवळ ही भाजलेली वाळलेली पुदिना पानं आहेत आणि आता ही पानं मी हाताने चुरून घेत आहे. आता हे आपलं सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. याला पण आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता छान तयार झालेलं आहे आणि आपण आता गॅस बंद करून त्याच्यामध्ये लिंबूसत्व टाकलं आहे आणि ही पुदिना पावडर पण टाकतो आणि वेलची पावडरही. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ग्लासमध्ये माठातलं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी हे तीन चमचे टाकणार आहे. माझा चमचा छोटा आहे. तुम्हाला साखर किंवा मीठ घालायची गरज नाही. आणि हे याच्यामध्ये मी थोडंसं सब्जा बी भिजवून टाकणार आहे, कारण त्याच्यामुळे पन्हं आपलं फार थंडगार तयार होईल. तर अशा रीतीने आपलं हे पन्हे प्रीमिक्स सहा महिने टिकणारं औषधी आणि थंडगार तयार झालं आहे, जे डायबिटिक पर्सनलाही चालतं आहे. तर एन्जॉय करा पन्हं.